शेवटी ते महाराष्ट्राचे मुख्य नेते आहेत आणि नेहमीच आमच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. बाळासाहेबांना मी आता आगामी काळात आमच्या जिल्ह्याच्या विषयाच्या अनुषंगानं, मी ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यात बाळासाहेब पण राहतात, काही गोष्टी सामाजिक राजकीय दृष्टिकोनातून बोलायला आलो होतो. मी भेटीचा वेळ पण मागितला होता आणि आज भेटीचा वेळ त्यांनी मला इथे राजगृहाला दिला. आणि तसंही आज संत रविदास महाराजांची जयंती असल्यामुळं मी दरवर्षीप्रमाणे, म्हणजे मला जसं शक्य असेल तसं यावर्षी मी आता इथून चैत्यभूमीला जाणारच आहे अभिवादनाला, म्हणून मग साहेबांनी आज वेळ दिला. साहेबांशी वेगवेगळ्या अर्थाने चर्चा झाली. विशेषतः राहुल सोलापूरकरच्या बाबतीतला जो विषय महाराष्ट्रात आता सध्या तापलेला आहे, तर त्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल व्हावा याकरता मी स्वतः येणाऱ्या अधिवेशनामध्ये तसा प्रस्ताव सरकारसमोर ठेवणार आहे. आणि अद्यापही त्याला कारवाई किंवा अटक व्हायला पाहिजे होती, ती का झाली नाही, या अनुषंगाने सुद्धा आमची चर्चा झाली.
काल शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांना जो आहे तो पुरस्कार दिलाय, त्याच्यावरून अनेक टीकेचे द्वार बाहेर निघताना संजय राऊतांनी सुद्धा टीका केलेली आहे की ज्यांनी महाराष्ट्र फोडला, जे महाराष्ट्र दोषी आहेत त्यांना कसे काय पवार पुरस्कार देतात, कसं बघतात या सगळ्याकडे?
नाही, अजून राऊत साहेबांना मला असं वाटतं राजकारण शिकायला अवधी आहे का? शेवटी पवार साहेबांनी 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलंय, ते या देशाचे मोठे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा तो पुरस्कार होता. आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. आता संजय राऊतांना अद्याप तो पुरस्कार मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले. पण एकंदरीत पवार साहेब हे प्रगल्भ नेते आहेत. इतके वर्ष महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा जर त्यांना पवार साहेबांचं वैचारिक आणि राजकीय प्रगल्भता कळली नाही नसेल तर संजय राऊतांसारखं कोणी करंट आहे असं मी म्हणजे त्यांच्यासारखं कोणी करंट असूच शकत नाही.
अजून म्हणताना ते म्हटले, एक मिनिट, अजून म्हणताना म्हटले ते की ज्या अजित पवारांनी तुमचं कुटुंब फोडलं त्या अजित पवारांसोबत तुम्ही गुटरगू करतात, पण आम्ही जबाबदारीने पावलं टाकतो राजकारण करताना, आम्हालाही राजकारण करतात असंही म्हणतात.
अहो, तुम्ही दुसऱ्यांच्याकडे बोट दाखवताना अशा पद्धतीने तुम्ही बोलत असता. मी तर स्पष्ट माझा आरोप मागही होता, आता या Thackeray कुटुंब फोडण्याचं प्रमुख केंद्रच Sanjay Raut आहेत. नाही तर उद्धव ठाकरेजी आणि Raj Thackeray साहेब कधी विभक्त झाले नसते, ते फक्त संजय राऊतांमुळं किंवा शिंदे साहेबांनी जे बंड केलं त्याला कारणीभूत Sanjay Raut आहेत. मग आपल्याकडं चार बोटं असताना दुसरीकडे बोट दाखवायचं आणि राष्ट्रवादीच्या परिवारात त्यांनी नाक खुपसायचं कारण नाही ना. आम्ही आमचा परिवार आहे, आम्ही बघून घेऊ. घर कोणी फोडलं की काय फोडलं याच्यात त्यांनी बोलण्याची काय आवश्यकता नाही. तुम्ही शिवसेनेचे जे तुकडे तुकडे केले याचा जाब तुम्हाला एक दिवस महाराष्ट्र विचारेल. त्याच्यामुळं तुम्हीच आग लावणारे आहात आणि तुम्ही अशा प्रकारे बोलणं म्हणजे त्याला म्हणता येईल की एखाद्या चोरानी शाव असल्यासारखं बोलणं आहे असं मला वाटतं.
सर, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मुख्यमंत्र्यांवर नाराजी असल्याचं समोर येतं सातत्याने आणि आमच्या मंत्र्यांचे जे PS आणि OSD आहेत ते कोण असावं हे देखील ते ठरवतात मुख्यमंत्री, असं त्यांचं म्हणणं आहे. यावर कसं बघता?
नाही, मला नाही वाटत. कालच्या देवगिरीच्या बैठकीमध्ये स्वतः अजितदादांनी याबाबत कॅबिनेटच्या संदर्भातला खुलासा करताना सांगितलं की आता इथून पुढं स्वीय सहाय्यक आणि OSD हे पारदर्शक पद्धतीनं तिघांचेही निवडल्या जातील, कारण अनेकांचे आर्थिक संबंध, अनेक PA किंवा OSD असे असतात ज्यांचे अनेक दलालांचे आर्थिक संबंध असतात, त्यामुळे अशा दलालांचा बंदोबस्त करायला पारदर्शक प्रक्रिया राबवल्या गेली पाहिजे, हे तिघांनीही एका मतानं ठरवलेलं आहे. त्यामुळे शिंदे साहेब नाराज असण्याचं काही कारण असेल असं मला वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केला आणि त्याला सर्वांनी दुजोरा दिला, त्यामुळे त्याला मला नाही वाटत काही वेगळ्या अर्थानं बघावं.
जे दलालांशी संबंध असलेल्यांना नेमणार नाही असं मुख्यमंत्र्यांचं किंवा उपमुख्यमंत्री.
हां, कारण दलालांचा सुळसुळाट असतो मंत्रालयामध्ये, आमची कामं करून द्या, मग त्यांना आर्थिक आमिष दाखवले जातात. अनेक OSD, अनेक PS मागच्या काळात पण आमच्या पण बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या होत्या, आम्ही आमच्या नेत्यांपर्यंत त्या मांडल्या आणि त्याला एक पारदर्शक प्रक्रिया मंत्रालयीन व्हावी याकरताच आता बघा तुम्ही येणाऱ्यांचा पण ओघ कमी केलाय, तिथं फेस ID मागितलेला आहे प्रत्येकाचा, तर हे सगळं डिसिप्लिन या थोडंसं यावं मंत्रालयाला, त्याकरता घेतलेला हा निर्णय आहे.
अभिषेक वर्मा जो आर्म डीलर आहे, ज्याच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांनी काल शिंदे गटात दिल्लीत प्रवेश केला.
पालकमंत्री पदावरतून देखील
त्यावर Sanjay Raut म्हणतायत की दलाली तस्करी करणाऱ्यांना शिंदेनी प्रवेश करून घेतलाय, त्यांचा सत्कार Sharad Pawar करतायत. साहित्य संमेलन नसून दलालांचं संमेलन केलं त्यांनी.
बघा आता साहेब, संजय राऊतांनी काय म्हणावं हा त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहीत आहे. शेवटी कोण कोण्या पक्षात जायचं आणि कोण्या नेतृत्वानं घ्यायचं हा त्या त्या पक्षाचा तो हा असतो, एक अधिकार असतो. संजय राऊतांचा तिळपोपळ होण्याची अनेक कारणं आहेत, कधीतरी मी त्याचं नेमकं काय कारण आहे ते मी सांगेन.
शरद पवारांनी मला कधी गुगली टाकली नाही असं शिंदेचं म्हणणं आहे कालच्या सत्कार कार्यक्रमात.
पीओपीचे गणपती.
गुगली नेमकी
गुगली टाकणाऱ्यांचाच हिट विकेट गेला असं म्हणतात.
एकनाथराव शिंदे साहेबांचा सत्कार होत असताना त्यांनी मिश्किलपणे ते वक्तव्य केलं आणि पवार साहेबांच्या बाबतीत सर्वच जण बोलतच असतात साधारणपणे, साहेब गुगली टाकतात वगैरे, त्यांचा अनुभव त्यांनी कथन केला, त्यात काय
सर, लाडक्या बहिणींमुळे
लाडकी बहीण योजनेचा शेतकऱ्यांना फटका असा पडलेला.
आणि जनआरोग्य सलाईनवर देखील त्याचा परिणाम झालेला आहे. जवळपास 53 कोटी बिलं थकीत असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे लाडकी बहीण या योजनेमुळे कुठेतरी सरकारी योजना ज्या बाकीच्या आहेत त्यांच्यावर परिणाम होतो असं वाटतं.
नाही. <clears throat> बाकीच्या सरकारी योजना म्हटल्यापेक्षा अशा काही योजना आहेत की ज्या योजनेचा सर्वसाधारणपणे फायदा होत नाही. ज्याने आर्थिक भार वाढतोय सरकारकडे आणि ज्या योजना कुचकामी आहेत. आता तुम्ही बघा, अनेक योजना अशा आहेत की ज्यामध्ये प्रायव्हेट विमा कंपन्यांचं भलं होतं, म्हणजे कृषी विभागाच्या योजना, आणि विमा कंपन्यांचं भलं होत असताना ज्यावेळेस शेतकरी विमा भरतो त्यावेळेस विमा कंपन्या मालामाल होतात, पण अन्नदाता शेतकरी मात्र उपाशी राहतो. म्हणून अशा काही योजना बंद करणं आणि एक आर्थिक शिस्त या राज्याला निर्माण होणं, त्याकरता काही योजना ज्या बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला त्याचं स्वागतच केलं पाहिजे. ज्या निरर्थक योजना आहेत त्याला बंदी घालायला हरकत नाही आणि लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, पण पात्र बहिणी, आता तुम्ही बघा ज्यांच्याकडे चार चाकी वाहनं असतील अशा पण महिलांनी त्याचा लाभ घेतल्याचं सरकारच्या निदर्शनास आल्यानंतर त्यावर सुद्धा एक पारदर्शक प्रक्रिया राबवल्या गेली. तुर्तास मी इतकंच सांगेल, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकार बंद पडू देणार नाही, पण इतर ज्या काही योजना आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांना जे बेनिफिट भेटायला पाहिजे तर ते न भेटता दुसऱ्यांनाच भेटतं, अशा काही कुचकामी योजना असतील त्या मात्र जर बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला असेल तर त्या निर्णयाचं आपण प्रत्येकाने स्वागत केलं पाहिजे.